आणि सगळ्यात मोठा तोटा तो म्हणजे वजन वाढतं, ते फॅटमध्ये डिपॉझिट होतं. आपण एक एक करून काय दिवे लावतोय, पण मनात तरी कबूल करा की आपण सुद्धा असंच करतोय. या सगळ्यावरती का पाणी फिरतंय? आपण एक्सरसाइज करत असतो, डाएट पण फॉलो करत असतो आणि आपला संकल्प जो ठरवलेला असतो तो व्यवस्थित चालू असतो की आता मी फॅट लॉस करणार आहे. पण अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्यामुळे आपल्या सगळ्या डाएटवरती पाणी फिरतंय, त्याच गोष्टी जाणून घेणं खूप महत्वाचं आहे. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार सर्वांना, welcome back to my channel. मी प्रतीक्षा. मी जाड माणसाने बारीक कसं व्हायचं अर्थात फिटनेस या विषयावरती वेगवेगळे व्हिडिओज घेऊन येत असते. जर तुम्हाला ही छान नाजूक बारीक आणि फिट व्हायचं असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती दाबायला विसरू नका. पॉईंट नंबर 1, मी कितीही सॅलड आणि फिलॅड जरी खाल्लं ना, मी कितीही डाएट आणि फायट जरी केला ना, तरी माझं वजन कमी होणार नाहीये. कारण आमच्या घरातले सगळेच जाड आहेत. आमचा हा जेनेटिकच प्रॉब्लेम आहे. मी डबल हाडाचीच आहे, माझी बॉडी टाईपच अशी आहे. मी थोडंसं जरी खाल्लं ना तरी माझं वजन वाढतं. असं जर तुमचं माइंडसेट असेल तर तुम्ही कसं फॅट लॉस करणार आहात मला सांगा. मन, बॉडी आणि माइंड हे सगळं कनेक्टिव्ह असतं. त्यामुळे तुमच्या शरीराला फॅट लॉस करण्यासाठी तुमच्या मनाची आणि तुमच्या माइंडची साथ लागते. किंवा एखादा पिझ्झाचा पीस खाताना आपण विचार करतो की मी आता हा पिझ्झा खातीये खरी, पण माझं आता वजन वाढेल हे खाल्ल्यानंतर, काय फायदा आहे? तुमचं दोन्हीकडे त्रास होतोय, मध्ये तुमचा वडापाव होतोय. कारण एक तर तुम्ही तुमच्या आवडीची गोष्ट मनापासून खाऊ शकत नाही आणि दुसरी गोष्ट हे खाल्ल्यानंतर माझं वजन वाढेल, हा एक गिल्ट, अपराधीपणा घेऊन तुमचा मध्ये वडापाव होतोय. म्हणूनच तुम्हाला ऐकून माहिती असेल लॉ ऑफ अट्रॅक्शन. जसे तुम्ही विचार करता तसेच तुम्ही घडता, तशाच गोष्टी तुम्ही स्वतःकडे अट्रॅक्ट करून घेता. म्हणून परत परत आरशात बघून माझं हे पोट आहे ना, हे कधी कमी होणार आहे असं निगेटिव्ह बोलण्यापेक्षा मी ना आता एक्सरसाइज करते ना आणि डाएट पण फॉलो करते, सो येत्या 2 महिन्यातच मी छान फिट होणार आहे असं पॉझिटिव्ह व्हिज्युअलायझेशन केलं तर खरंच त्याचा खूप इफेक्ट होतो. कारण फक्त डाएट किंवा फक्त एक्सरसाइज नाही तर तुमच्या मनाचाही खूप मोठा रोल आहे या सगळ्यामध्ये. Point number 2, unhealthy snacking. घरी काम करता करता किंवा अभ्यास करता करता मध्येच एखादा बिस्किट घेतला किंवा फ्रीजमध्ये पडलेला एखादा चॉकलेटचा तुकडा घेतला, एक थोडंसं खाल्लं तर काय होतं? हो, पण तेच थोडं थोडं करून आपण जे अनहेल्दी खातो त्यामुळेच आपल्या बॉडीमध्ये किती प्रमाणात कॅलरीज जातात त्याचा आपण अंदाज सुद्धा लावत नाही. संपूर्ण दिवसभरात आपण किती खाल्लं याचा अंदाज सुद्धा लागणार नाही जर तुम्ही असलं अनहेल्दी मंचिंग करताय तर. आणि भूक लागली आणि खाल्लं तर ओके आहे, पण भूक नसताना सहज दिसलं पुढ्यात म्हणून खाल्लं असं खूप लोक करत असतात. नाही नाही म्हणताय, पण मनात तरी कबूल करा की आपण सुद्धा असंच करतोय. कुणीतरी खायला दिलं म्हणून किंवा फ्रीजमध्ये दिसलं म्हणून ना वेळ ना काळ ना भूक, त्यात अनहेल्दी घेतलं बिस्किट वगैरे, त्याला काय होतं? तेच जर तुम्ही लिहून काढाल की आपण काय काय खाल्लंय तर तुमची खरी टूब पेटेल की आपण एक एक करून काय दिवे लावतोय. बऱ्याच वेळेला मुलींचं असं म्हणणं असतं की मी काहीच खात नाही तरी सुद्धा माझं वजन वाढतंय.
म्हणूनच दिवसभरात जे जे खायचं असतं त्याचा प्लॅन बनवा. तुम्हालाही असंच वाटू शकतं की मी खूप कमी खाते तरी सुद्धा माझं वजन वाढतंय. म्हणूनच दिवसभरात जे जे खाताय ते लिहून काढा, तुम्हाला अंदाज मिळेल की आपण केवढं खातोय. त्यासाठी जरा विचित्र वाटेल ही पद्धत, पण लक्षात घ्या, जर तुम्हाला फॅट लॉस करायचं असेल तर तुम्हाला हे ट्राय करावंच लागेल. एका आठवड्यातच तुम्हाला समजेल की आपण सॅलॅड्स खातोय, प्रोटीन घेतोय, कार्ब्स प्रमाणात घेतोय, वेळेत खातोय, या सगळ्यावरती का पाणी फिरतंय, तर आपण हे मधी मधी अरबट चरबट खात असतोय. पॉइंट नंबर 3, कमी झोपणे. 7-8 तास चांगली झोप झाली पाहिजे. जेव्हा आपण कमी झोपतो तेव्हा बॉडी फॅट स्टोअर करायला सुरुवात करते आणि हे खरं आहे. जी माणसं कमी झोपतात त्यांना वेट गेनचे चान्सेस असतात असं रिसर्चमध्ये समजलेलं आहे. जेव्हा आपण चांगली झोप घेतो तेव्हा बॉडीमध्ये हार्मोन्स बॅलन्समध्ये येतात आणि जेव्हा आपण कमी झोप घेतो तेव्हा बॉडीमध्ये stress hormones which is called cortisol हे वाढतात. जेवढं जास्त कॉर्टिझॉल वाढतं तेवढं जास्त फॅट बर्न ॲबिलिटी कमी होते आणि फॅट स्टोअर ॲबिलिटी वाढते आणि तुम्ही जे जे खाता ते सगळं तुमचं एनर्जीमध्ये कन्वर्ट व्हायचं सोडून ते फॅटमध्ये डिपॉझिट होतं. आणि एवढंच नाही तर ज्या दिवशी तुमची झोप होत नाही त्याच्या दुसऱ्या दिवशी बघा तुमची इरिटेशन वाढतं, तुमची चिडचिडेपणा वाढतो, तुम्ही कोणत्याही कामावर फोकस राहू शकत नाही आणि म्हणूनच मग तुम्ही अनहेल्दी फूड मंचिंग करायला घेता आणि त्या दिवशी तुम्हाला जास्त भूक लागणार आणि खाल्ल्यानंतरही समाधान वाटणार नाही. का तर तुमच्या बॉडीतले हंगर हार्मोन्स किंवा तुमचे सटायटी हार्मोन्स जे आहेत ते इनबॅलेन्स होतात आणि म्हणूनच तुम्हाला चांगली 7-8 तास झोप घेणं खूप गरजेचं आहे. आता चांगली झोप म्हणजे काय? आजकालच्या या जनरेशनमध्ये सांगायलाच नको, स्क्रीन टाइम वाढलेला आहे. मग कामामुळे असू दे किंवा उगाचच फालतू रील बघण्यामुळे असू दे किंवा सोशल मीडियामुळे असू दे. पण आता मी सांगणार नाही की तुम्ही एवढंच यूज करा आणि तेवढंच यूज करा, कारण ज्यानं त्यानं ठरवावं, ज्याला त्याला त्रास होतो त्याला समजेल की हे काय असतं नेमकं. त्याच्यामुळेच तुम्ही डोळ्यांना त्रास होतोय तरी सुद्धा झोप येते तरी सुद्धा यूज करताय तर ते चुकीचं आहे. त्यामुळे तुम्ही झोपण्याच्या अगोदर दूर ठेवा फोन आणि छान निवांत छोटीशी अंघोळी करून एक ग्लास दूध घेऊन शांत झोपून सोडायचं. पॉइंट नंबर 4, जास्त एक्सरसाइज करणे. खूप लोकांचं असं होतं की खूप वेळ एक्सरसाइज करतात आणि एक्सरसाइजकडेच लक्ष देतात आणि एक्सरसाइजच जास्त वेळ करतात, 2-2 तास 3-3 तास. तर लक्षात घ्या, एक्सरसाइज व्यतिरिक्त आपल्याला खूप गोष्टी करायच्या आहेत, फक्त एक्सरसाइज नाही. त्यासाठीच दिवसभरात 45 मिनिट्स ते 1 तास तुम्ही एक्सरसाइज करू शकता. जर तुम्ही 2-2 3-3 तास एक्सरसाइज करताय तर तुमची बॉडी तेवढा स्ट्रेस हँडल करू शकत नाही. तुमच्या बॉडीला रेस्ट देणं सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे. तुम्ही 2-2 3-3 तास एक्सरसाइज करताय तर लक्षात घ्या, तुम्ही तुमच्या बॉडीचं नुकसान करताय. तुम्ही जास्त एक्सरसाइज करता तेव्हा तुमच्या बॉडीमध्ये हार्मोनल डिसफंक्शन होतं आणि तुमच्या बॉडीमध्ये कॉर्टिझॉल आणि एपिनेफ्राईन हे दोन जे हार्मोन्स आहेत त्यांचे इनबॅलन्स खूप होतं आणि अशानं तुम्हाला डिप्रेशनची संभावना असू शकते आणि इरिटेशन होऊ शकतं. तुम्हाला वाटेल की मी इतकी एक्सरसाइज करते, माझी एनर्जी वाढली पाहिजे, एनर्जी कमी का वाटते? मग तुम्ही ॲपसेट व्हाल आणि एवढंच नाही तर तुम्ही ओव्हर इटिंग सुद्धा कराल. म्हणूनच दिवसभरात 45 मिनिट्स ते 1 तास एक्सरसाइज केलं तर हरकत नाही. नंबर 5, रात्री उशिरा खाणे. मी हे भरपूर व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. रात्रीच्या वेळी आपलं मेटाबॉलिझम स्लो असतं आणि मुळात आपण खातो कशासाठी? एनर्जी येण्यासाठी, एनर्जी मिळवण्यासाठी. पण ते आपण रात्रीच्या वेळी खाल्लेलं सगळं जर फॅटमध्ये डिपॉझिट होत असेल तर काय फायदा आहे? मुळात आपण खातो कशासाठी? एनर्जीसाठी आणि त्या एनर्जीचा ऍक्टिव्हिटीमध्ये उपयोग करण्यासाठी. त्यामुळे रात्रीच्या वेळी आपण काहीच कामं करत नाही. त्यासाठी रात्रीच्या वेळी कशाला खायचं? लेट नाईट जर तुम्ही 10ला खाताय जेवण तुमचं, तर काय होतं, तुमची बॉडी कन्फ्यूज होते की आता झोपण्यावरती फोकस करायचा की डायजेस्टिंगवरती फोकस करायचा. लेट डिनर घेतल्यामुळे झोप पण डिस्टर्ब होते, मूड पण डिस्टर्ब होतो, डायजेस्टिव्ह इश्यूज असतात आपल्याला भरपूर, कारण आपण लेट खात असतो. आणि सगळ्यात मोठा तोटा तो म्हणजे वजन वाढतं. त्यासाठीच 7च्या अगोदर तुमचं डिनर घेऊन टाका. आणि व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद. आणि व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कळवणारच आहे, मला माहितीच आहे. पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये काही महत्त्वाच्या लिंक्स दिलेल्या आहेत, जर तुम्हाला अजून इंटरेस्ट असेल फिटनेसमध्ये तर तुम्ही त्याही जाऊन चेक करू शकता.